अरे हम सदावर्ते हैं, सदावर्ते. इसका मतलब जान लो, हम राजाओं के राजा के ऊपर के वर्ते हैं हम.
Bigg Boss मराठीचं पाचवं पर्व संपुष्टात आलं असून गुलीगत पॅटर्न सूरज चव्हाण या सीझनचा विजेता ठरलाय. त्यानंतर आता सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे हिंदी बिग बॉसच्या 18व्या पर्वाकडे. त्याला कारणही आहे. या पर्वात महाराष्ट्रात आपल्या वादग्रस्त विधानांनी आणि आपल्या स्टाईलसाठी फेमस असणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची बिग बॉसमध्ये एंट्री झाली आहे. काल big boss हिंदीचा ग्रँड प्रीमियर पार पडला. एकूण 18 सदस्य बिग बॉसच्या घरात गेले असून त्यात गुणरत्न सदावर्ते यांचा देखील समावेश आहे. गुणरत्न सदावर्तेंनी बिग बॉसच्या घरात एंट्री केल्यानंतर आता समाज माध्यमांवर विविध प्रतिक्रिया उमटतायत. त्यातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे योगेश सावंत यांनी भाष्य केलंय. हिंदी बिग बॉसवाल्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत एक आक्रस्ताळी भुंकणारा बुलडॉग कुत्रा बिग बॉसच्या घरात कोंडून ठेवलाय, असं खोचक ट्विट योगेश सावंत यांनी केलंय. Bureau report, Maharashtra news 24.